Maharashtra today twenty four news, सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा.
पुणे. सामाजिक कार्यकर्ते डॉक्टर नरेंद्र दाभोलकर हत्येप्रकरणी शुक्रवारी दोन आरोपींना जन्मठेपेची शिक्षा सुनावताना विशेष न्यायाधीश पी पी जाधव यांनी तपास अधिकाऱ्यांवर कठोर ताशेरे ओढले. सामाजिक कार्यकर्ते डॉक्टर नरेंद्र दाभोलकर हत्येप्रकरणी शुक्रवारी दोन आरोपींना जन्मठेपेची शिक्षा सुनावताना विशेष न्यायाधीश पी पी जाधव यांनी तपास अधिकाऱ्यांवर कठोर ताशेरे ओढले. आरोपींवर संशय घेण्यास वाव असताना तपास अधिकाऱ्यांच्या निष्काळजीपणामुळे तीन आरोपींची सबळ पुराव्याअभावी मुक्तता करण्यात येत आहे, असे विशेष न्यायाधीशांनी निकालात नमूद केले. डॉक्टर दाभोलकर हत्या खटल्याचा निकाल अकरा वर्षांनी लागला. डॉक्टर दाभोलकर यांची हत्या करणारे सचिन अंदुरे आणि शरद कळसकर यांना विशेष न्यायाधीशांनी जन्मठेप आणि प्रत्येकी पाच लाख रुपये दंडाची शिक्षा सुनावली. तर या प्रकरणातील अन्य आरोपी डॉक्टर वीरेंद्र सिंह तावडे, विक्रम भावे आणि ॲडव्होकेट संजीव पुनाळेकर यांची सबळ पुराव्याअभावी निर्दोष मुक्तता केली. डॉक्टर तावडे या आरोपीचा गुन्ह्यामागील हेतू स्पष्ट दिसतो. त्यांच्यावर संशय घेण्यासारखी परिस्थिती होती, मात्र त्यांच्यावरील गुन्हा सिद्ध करण्यात पोलीस आणि सरकार पक्ष अपयशी ठरले आहेत. भावे आणि ॲडव्होकेट पुनाळेकर यांच्या विरुद्धही सबळ पुरावे सादर करण्यात पोलिसांना अपयश आले. त्यामुळे या तिघांची गुन्ह्यातून निर्दोष मुक्तता करण्यात येत आहे, असे विशेष न्यायाधीश यांनी निकालपत्रात नमूद केले. सचिन अंदुरे आणि शरद कळसकर यांनी गोळीबार केल्याची कबुली दिली. त्यांच्याविरुद्ध सबळ पुरावे पोलिसांनी न्यायालयात सादर केले. त्या आधारे दोघांना शिक्षा सुनावण्यात येत आहे, असेही विशेष न्यायाधीशांनी सांगितले. महाराष्ट्र टुडे मराठीसाठी ब्युरो रिपोर्ट, पुणे.
महाराष्ट्र अंधश्रद्धा निर्मूलन समितीचे संस्थापक कार्याध्यक्ष डॉक्टर नरेंद्र दाभोलकर यांच्या खून खटल्याचा निकाल आज तब्बल पावणे अकरा वर्षानंतर लागला. सुरुवातीपासूनच तपास यंत्रणामध्ये हलगर्जीपणा दिसून येत होता, त्यामुळेच केवळ दोन मारेकऱ्यांना आज जन्मठेप झाली आणि बाकीचे निर्दोष सुटले. खरं तर त्याच वेळेस तातडीने आणि सखोल तपास झाला असता तर सर्वच मारेकऱ्यांना शिक्षा झाली असती आणि पुढील तीन विचारवंतांच्या हत्या टळल्या असत्या. ज्या उद्देशाने डॉक्टर दाभोळकरांचा खून करण्यात आला तो उद्देश मात्र महाराष्ट्राच्या कार्यकर्त्यांनी सफल होऊ दिला नाही. महाराष्ट्र अंधश्रद्धा निर्मूलन समितीचे काम आज केवळ महाराष्ट्रात नव्हे, देशात नव्हे तर आंतरराष्ट्रीय पातळीवर पोहोचलेले आहे, हे कुणीही तपासू शकते.
मित्र हो, तब्बल अकरा वर्षाच्या प्रदीर्घ प्रतीक्षेनंतर महाराष्ट्र अंधश्रद्धा निर्मूलन समितीचे संस्थापक शहीद डॉक्टर नरेंद्र दाभोलकर यांच्या खुनाचा निकाल आज पुणे येथील सेशन कोर्टामध्ये जाहीर झाला. या निकालानुसार ज्यांनी डॉक्टर दाभोळकरांच्यावर गोळ्या झाडल्या ते शरद कळसकर आणि सचिन अंदुरे यांना जन्मठेपेची शिक्षा आणि पाच लाखाची पाच लाखाचा दंड दोघांनाही ठोठावलेला ठोठावण्यात आलेला आहे. आणि या खून खटल्याचे मोहरके असलेले वीरेंद्र तावडे आणि हिंदू विधिज्ञ संघटनेचे प्रमुख असलेले संजीव पुनाळेकर आणि विक्रम भावे यांना मात्र सबळ पुराव्याअभावी निर्दोष सोडण्यात आलेले आहे. न्यायालयाने दिलेल्या या निकालाचा आम्ही संघटना म्हणून आदरच करतो, परंतु खूप विलंब झाला त्याबद्दल खेदही व्यक्त करतो. न्यायालयाने दिलेल्या निकालाच्या बद्दल महाराष्ट्र अंधश्रद्धा निर्मूलन समिती अजिबात समाधानी नाही आहे. या निकालातून असे दिसून येते की तपास यंत्रणा मुख्य सूत्रधारापर्यंत पोहोचलेली नाही आहे. त्यानंतरचे जे सूत्रधार आहेत त्यांच्याबद्दलचे पुरावे किंवा तपास यंत्रणेतील जे घटना आहेत त्या तपास यंत्रणेने मिळवण्यामध्ये कमी पडली किंवा ते राजकीय दबावाखाली बळी पडले असा असा आम्हाला शंका वाटतं. निकालाची प्रत मिळाल्यानंतर मात्र त्याच्याबद्दल संघटनेच्या वतीने काय करता येईल यावर सामोपचाराने विचार करून पुढची कार्यवाही ठरवता येतील येईल. परंतु ज्या तीन व्यक्तींना निर्दोष सोडण्यात आलेला आहे त्यांच्याबद्दल त्यांना खरे सूत्रधार त्या ह्याच्यातले घटनेमधले अस असल्यामुळे त्यांना शिक्षेपर्यंत पोहोचवण्याची जबाबदारी ही शासनाची आणि तपास यंत्रणेची आहे. आम्ही शासनाला याबद्दलचा शासनाने याबाबत उच्च न्यायालय या उच्च न्यायालयात जावं आणि याबद्दलचे पुरावे आणि पुन्हा फेरतपासणी करून पुरावे जमा करण्याचा जमा करून यांना खऱ्या अर्थानं शिक्षेपर्यंत पोहोचवण्याची जबाबदारी त्यांनी स्वीकारावी, अन्यथा त्यां याबद्दलची त्यांची भूमिका स्पष्ट करावी अशी आमची संघटनेची मागणी आहे. धन्यवाद.
आजच महाराष्ट्र टुडे ट्वेंटी फोर न्यूजला सबस्क्राईब करा आणि सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा पहा.